ह्या आमच्या झाडाचा तोरंजन असा, तर हे आज आम्ही काढली आहोत. तर ह्या बघा झाड, त्या झाडाक आमच्या तोरंजना लागलेली इतकी. तर ह्या डायबिटीसवर, mutkhda वर, म्हणजे ज्याका stone होतात ना, त्यांनी ह्या सोलून सकाळी उपाशी पोटी एक भेस खायची. मग त्याचे stone असतात ते विरघळले जातात. आणि त्याच्यानंतर ज्याका रक्तातली शुगर असताना त्या माणसान रोज एक भेस खायची. आणि त्याका जर हे जो गुणधर्म बघूचो असलो की ना, तर डायबिटीसच्या माणसान रोज 15 दिवस एक सकाळी उपाशी पोटी भेस खायची आणि 15 दिवसांनी आपली शुगर चेक करूची, मग त्याचो अनुभव तेका मिळतलो. ह्या नक्की तुम्ही असा तोरंजन खाऊन बघा. हेका तोरंजनय म्हणतात आणि हेका कोण कोण पपनीस म्हणतात. चला तर या तोरंजन मी कापून तुमका दाखवतोय. वास काय मस्त येता तोरंजनाचो. बघा, कसा मस्त असा मोठा.
सहज अगदी इली साल ह्याची अखंडच्या अखंड. बघा किती सुंदर हा. ह्याची साल आता मी वरची काढून घेते. ही बघा, खोबऱ्यासारखी साल इली. ह्या बघा, मी असा स्वच्छ करून घेतलं, याची साल सगळी काढून. मी आता याचे भेशी दाखवते काढून. हे बघा, काय मस्त असो ह्याच्यात रंग इलेला असा. हे बघा, ह्याचे बिये आम्ही ना ह्या कलाम हाडून लावलेला होता, तरी जवळजवळ आता 10 वर्ष झाली. आम्ही खाऊन दाखवते तुमका. मस्त असा, सुंदरच लागता ह्या. मस्त बिया असं त्याच्यात भरीव असे झालेले. या औषधी असता, ह्या हाडून तुम्ही खावा. मुतखड्यावर आणि डायबिटीसवर एकदम गुणकारी हा. आपल्या लघवीचे खडे जर झाले की ना, stone झाले, तर ह्याच्यातल्या रसान की ना ते विरघळले जातात. म्हणजे इतक्या ह्या गुणधर्मी फळ असा आणि डायबिटीस पण कमी होता. तुम्ही ह्याचो एक कोर्स करून बघा, 15 दिवस एक भेस सकाळी उपाशी पोटी खावा, त्याच्यानंतर तुम्ही डायबिटीस तुमचं चेक करा आणि माका कमेंट करून सांगा. हे खाल्ल्याने आपल्या शरीरातला दूषित रक्त असता ता साफ होता. ॲसिडिटी, पित्त, कारण ह्या तुरट गोड असा ह्या फळ असा आवळ्यासारख्या. आवळो जसो लागता ना तुरट, आवळं आंबट आणि तुरट लागता, तर ह्या गोड आंबट तुरट असा लागता. ह्या फळाक बाहेर मागणी खूप असा. असा तुम्ही आणा आणि खावा आणि औषधी उपयोग करा.